बघा किती सुंदर आपले वेफर्स फुलले आहेत आणि खूप छान दिसत आहेत. अगदी पांढरे शुभ्र वेफर्स तयार झाले आहेत. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पाच किलो बटाट्याचे एकदम पांढरे शुभ्र हलके फुलके वेफर्स कसे बनवायचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पाच किलो बटाटे घेतले आहेत आणि बटाटे पाण्यामध्ये घालून भिजत ठेवले होते. भिजत ठेवले की बटाटे पटकन स्वच्छ होतात. बटाटे चांगले चोळून पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याला माती धूळ लागलेली असते ती अशी स्वच्छ होते. बटाटे स्वच्छ धुवून घेतले की या बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि बटाटे लगेचच आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. तर बघा इथे मी एका टपामध्ये पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये सर्व बटाटे सालं काढून घालून घेणार आहे. बघा हे सर्व बटाटे सालं काढून कसे पाण्यामध्ये घालून घेतले आहेत. असे पाण्यामध्ये घातले की बटाटे काळे पडत नाहीत. आता हे बटाटे काढून मी या दुसऱ्या टपामध्ये ठेवून देणार आहे. या टपामध्ये मी स्वच्छ पाणी घेतले आहे आणि बटाटे असे मोठे मोठे घ्यायचे आहेत, म्हणजे आपले वेफर्स सुद्धा छान मोठे मोठे तयार होतात. त्यानंतर आता इथे मी मोठ्या टपामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि आता एक एक बटाटा घेऊन मी पाण्यामध्येच याचे असे खिसणीने वेफर्स करून घेणार आहे. असे पाण्यामध्ये वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये वेफर्स घा पाडून घेतले की वेफर्स काळे पडत नाहीत आणि बटाट्याला खूप सारं स्टार्च असतं. बघा या पद्धतीने वेफर्स करून घेणार आहे आणि वेफर्स जास्त पातळ करायचे नाहीत. जर वेफर्स जास्त पातळ केले तर मग वेफर्स तुटतात, तुकडे पडतात. वेफर्स जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम करायचे आहेत. तर आता मी या पद्धतीने सर्व वेफर्स तयार करून घेते. तर बघा इथे माझे सर्व वेफर्स करून झाले आहेत आणि आता याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा ज्या पाण्यात आपण वेफर्स पाडले होते एक बटाटा सापडला. ज्या पाण्यात आपण वेफर्स पाडले होते ते पाणी बघा कसे झाले आहे. या बटाट्यावरचे सर्व स्टार्च निघून गेले आहे. अजून एखादा बटाटा आहे का बघते. आता हे पाणी मी काढून घेणार आहे. अजून एकदा पाणी या बटाट्यामध्ये घालणार आहे. दोन तीन वेळा असे हे वेफर्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचं सर्व स्टार्च निघून जाईल आणि आपले वेफर्स छान पांढरे शुभ्र तयार होतील. तर बघा, तीन वेळा मी हे पाणी बदलले आहे आणि आता आपले हे वेफर्स छान स्वच्छ झाले आहेत. याचं सर्व स्टार्च निघून गेलं आहे आणि बघा, वेफर्स अजिबात सुद्धा काळे पडले नाहीत. आता पाणी सुद्धा स्वच्छ आहे. तर आता आपण हे वेफर्स शिजवून घेऊया. तर बघा, इथं मी वेफर्स शिजवण्यासाठी चुलीवर पाणी गरम करून घेतलं आहे. आता हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर बघा, हे पाणी छान सळसळ वाजू लागलं आहे. आता याच्यात मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ जास्त घालू नका, कारण आपण वाळवणीच्या पदार्थाला जर जास्त मीठ घातले तर पदार्थ खारट होतात. आता पुन्हा दोन मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीठ विरघळवून द्यायचं आहे. मी इथे मोठं मीठ घातलं आहे. तुम्ही जर लहान मीठ घालणार असाल तर झाकण ठेवायची गरज नाही. तर बघा, दोन मिनिटाने झाकण काढते आणि हे पाणी आता उकळू लागलं आहे. आता मी याच्यात असे निथळून वेफर्स घालून घेणार आहे. मी सुरुवातीला अर्धे वेफर्स घालणार आहे. एवढे वेफर्स घालून घेतले आहेत आणि आता झाकण ठेवून हे वेफर्स दोन मिनिटे शिजवून घेणार आहे आणि जाळ जास्त लावणार आहे. तुम्ही जर गॅसवर वेफर्स करणार असाल तर गॅस फुल ठेवा आणि दोन मिनिट हे वेफर्स शिजवून घ्या. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि झाऱ्याने हळूवारपणे हे वेफर्स असे हलवून घ्यायचे आहेत. जास्त हलवायचे नाहीत, नाहीतर वेफर्सचे तुकडे होतील. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि हे वेफर्स दोन मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. मी चुलीवर शिजवत आहे, त्यामुळे मी हे वेफर्स पाच मिनिट शिजवून घेणार आहे. तुम्ही जर गॅसवर शिजवणार असाल तर दोन मिनिटच शिजवून घ्या. तर बघा, पुन्हा दोन मिनिट झाले आहेत आणि आता मी झाऱ्याने वेफर्स बघणार आहे. तर बघा, या वेफर्सचा कलर चेंज झाला आहे.
वेफर्स थोडेसे पिवळे दिसू लागले आहेत, म्हणजेच आपले वेफर्स शिजले आहेत. वेफर्स शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे वेफर्स आपण चाळणीवर काढून घेऊया. तर मी इथे धान्य चाळायची चाळण घेतली आहे. आता या चाळणीवर हे वेफर्स काढून घेणार आहे. चाळणीवर काढले की वेफर्समधले पाणी नितळते आणि हलक्या हातांनीच हे वेफर्स असे झाऱ्याच्या मदतीने काढून घ्यायचे आहेत. बघा, आपले वेफर्स जरासुद्धा तुटले नाहीत. सर्व वेफर्स काढून घेतले आहेत. तर आता मी याच पाण्यामध्ये उरलेले वेफर्स घालून घेणार आहे. मध्ये घालून घेतले आहेत. आता झाकण ठेवणार आहे आणि जास्त जाळ लावून जसे पहिले वेफर्स चार पाच मिनिटे शिजवून घेतले तसेच हे पण वेफर्स शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण हे चाळणीतले वेफर्स स्लॅबवर जाऊन प्लास्टिकवर ठेवून येऊया. तर बघा, इथं मी प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला आहे आणि हे वेफर्स एका ठिकाणी ढीग लावायचा नाही, असे पसरून टाकायचे आहेत. म्हणजे आपल्याला हे पटकन वेगवेगळे ठेवता येतात. एकावर एक ढीग लावून टाकले तर हे एकमेकाला चिकटतात आणि वेफर्स पटकन घालता येत नाहीत, चिकटून बसतात. आणि हा प्लास्टिकचा कागद मी स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घेतला आहे. बघा, थोडंसं असं केलं तरी हे वेफर्स पटकन पसरले जातात. आणि वेफर्स गरम आहेत तोच लगेच पसरून घ्यायचे आहेत. थंड झाले की हे वेफर्स एकमेकाला चिकटून बसतात. तर आता आपले पातेल्यात घातलेले वेफर्स आपण काढून घेऊन येऊया. तोपर्यंत हे थोडेसे थंड होतील. आता जास्त गरम आहेत. सर्व वेफर्स उन्हामध्ये घालून घेतले आहेत. आता आपण हे संध्याकाळी पाहणार आहोत. दिवसभर उन्हामध्ये वेफर्स वाळले की वेफर्स काळे पडत नाहीत. बघा, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आपले चिप्स छान मस्तपैकी वाळले आहेत. छान पांढरे शुभ्र तयार झाले आहेत. हे चिप्स साधारण थोडेसे ओलसर वाटत आहेत, कारण आमच्या इथे दुपारपासून आभाळ आले होते. आता हे चिप्स मी उद्याच्याला थोडा वेळ एक तासभर उन्हात ठेवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे चिप्स तळून दाखवणार आहे. उन्हात व्यवस्थित वाळले की मग वर्षभर चिप्स छान राहतात, काळे पडत नाहीत. आणि उन्हात वाळायला कमी पडले तर मात्र चिप्स काळे पडतात. तर बघा, आपले वेफर्स छान वाळले आहेत आणि पाच किलो बटाट्याचे वेफर्स भरपूर झाले आहेत. आणि बघा, मस्त असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार झाले आहेत.
छान पातळ पातळ वेफर्स तयार झाले आहेत. आता आपण हे वेफर्स तळून बघूया. वेफर्स तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. आता आपण वेफर्स घालून घेऊया. तर बघा किती छान वेफर्स फुलत आहेत आणि पांढरे शुभ्र दिसत आहेत. किती पटकन मस्त वेफर्स तळले जात आहेत आणि छान फुलतही आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत रोज उन्हाळी रेसिपी बघत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.